हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहे आणि धनू येणार आहे म्हणून छान कांदा भजी बनवणार आहे. ती तुम्हाला रेसिपी पाहायला मिळेल आणि धनू आल्यानंतर आपण गप्पा गोष्टी करणारच आहोत, तर तुम्हाला कळेल. धनू आज सरप्राईज देण्यासाठी नेहाला येणार आहे आणि आज माझी रेसिपी करायचीच होती ओल्या नारळाची करंजी. तर अनायसे भजीसुद्धा झालेली आहे. चाळून घेतलेला मैदा एक कप आहे, त्याच्यामध्ये एक चमचा रवा टाकणार आहे, एकच चमचा टाकायचा. मिक्स करून घेऊया. याच्यातच चवीपुरतं मीठ, अगदी छोटी क्वांटिटी आहे म्हणून एवढाच मैदा घेतलेला आहे, तुम्ही दोन कप घेऊ शकता. इथे तेलाचं मोहन घेतलेलं आहे तीन चमचे, मिक्स करून घेऊया. हे हाताने पूर्ण चोळून घ्यायचं पीठ. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट गोळा मळून घेऊया. जास्त पाणी घालून पातळ नाही करायचं आहे, आपल्याला पारी करायची आहे ना. अगदी छोटी क्वांटिटी आहे म्हणून लगेच मळून झाला बघा. ह्याच्यात गव्हाचं पीठसुद्धा मिक्स करू शकता, पण ह्या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत ना, तर जरासं चिवट होणार गव्हाचं पीठ टाकल्यावर. इथं मी एक कप नारळाचे तुकडे घेतले होते, ते असे बारीक करून घेतले आणि एका कपाला खूप कमी म्हणजे अर्धा कप आपण गूळ घेणार आहे.
अर्धा कप बरोबर आहे, कारण जास्त पण गोड असं बरोबर नाही लागत करंजी. एक चमचाभर तूप. आता याच्यामध्ये अर्धा पाऊण चमचा खसखस आहे आणि एकदम बारीक केलेले ड्रायफ्रूट तुपावरती असं परतून घ्यायचं. आणि खोबऱ्यामध्ये गूळ मिक्स केलेला आहे, ते सारण करून घ्यायचं आहे आपल्याला, आता ते याच्यामध्ये टाकायचं. आता ह्याच्यामध्ये खवा पण तुम्ही थोडासा टाकू शकता, खूप छान लागतो खव्याने. जसं मोदकाला करतो सारण तसंच करायचं आहे. मी कमी क्वांटिटीमध्ये दाखवते, तर तुम्हाला ह्याच्यात दुप्पट घेऊन सारण बनवायचं आहे, म्हणजे जास्त करंजी होईल. थोडंसंच मीठ, गोडाचा पदार्थ को करतेवेळी थोडंसं मीठ हे लागतंच. जायफळ वेलचीची पावडर. मिश्रण थंड करून घेऊया. एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा मैदा. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. आणि तूप. आपल्याला हा साटा बनवायचा आहे आणि खूप फेटून घ्यायचा, अगदी पांढरा शुभ्र झाला पाहिजे तसा फेटायला पाहिजे. छान गोळा भिजलाय, आता थोडासा अगदी पळपुटावर असं मळून घेऊया आणि याचे तीन गोळे करून घेऊया. चार करूया, चार. ओके, लाटून घेते. आता ह्या चार पाती आधी मी लाटून घेते आणि मग त्याच्यावरती साटा लावायचा आहे. पीठ अगदी छान मस्त असं झालेलं आहे. जरी साटा लावायच्या बिना जर ह्या करंज्या केल्या तरी छान होणार आहेत, अगदी खुसखुशीत, कारण पीठच तसं छान झाले.
ओके, अशा पाती मी चारी लाटून घेते. अशा पाती लाटून घेतलेल्या आहेत आणि हा साठा असा तयार आहे. मग अशी बघा असा पिवळसर दिसत होता, आता पांढरा झालेला आहे. हाताने घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्याच्यावरती लावायचं आहे. जरी साठा नाही लावला तरी ही करंजी छान रसरशीत छान होते, पण आता मी व्हिडिओला तुम्हाला दाखवते म्हणून लावलेला आहे. चला आता दुसरी पात ठेवून घेऊया. बारीक मोठी कशी ही पात चालते, त्याच्यावर पण साठा लावून घेऊया. साठा लावलेला आहे आणि हे घट्ट असं घट्ट एकदम असं.
Happy Friendship Day.
आई जाओ या या.
ये लीजिए शिरा आणि केळी पण आहेत इथे.
अच्छा, कालची पूजा,
कालची पूजा
धन्नूचं आगमन झालेलं आहे.
आणि ह्या गरम गरम दोन पोळ्या करून आणल्या त्यांना. माझा हात एवढा डबा
आम्हाला काहीतरी घेऊन आलेले आहे. काय काय आणले?
पोळ्या गरम गरम करून आणल्यात आणि शिरा आणलाय.
हम्म हम्म अगं बाई,
अय्यो, घाबरले मी, कॅमेराला घाबरले.
ही कशी कॅमेराला घाबरू शकते बाबा.
नाही, मी म्हटलं असं काहीतरी लाटणं बिटणं घेऊन आले काय. आणि केळी आणि शिरा प्रसाद.
Thank you thank you. काल पूजा झाली, व्यवस्थित झाली.
मस्त झाले, छान झाले. तुमचा आवाज कसा झालाय? काय स्पेशल आज?
आज नारळाची काय करंजी,
नारळाची नारळाचीच करंजी असते.
ओली नारळाची, ओली ओली नारळाची. आता हे कट करून घेते, छोटे छोटे गोळे करायचे.
संडेच्या दिवशी तरी गप बसाय जरा.
नाही, मी आता बरेच दिवस व्हिडिओ केला नाही ग.
हा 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 करेक्ट.
ते आपण गुरुपौर्णिमा झाली त्यानंतर ना मला वेळच नाही भेटला तुमच्या लाडवातनी, कळलं का?
काय सांगताय, आमचे लाडू काय एवढे पाच सहा किलोचे होते काय?
मग होते होते त्यानंतर पण होते भरपूर ऑर्डर, त्यामुळे व्हिडिओच केला नाही.
काय सांगा लागलाय?
असे हे गोळे करून घ्यायचे, पाती करून घेते आणि करंज्या करून घेते.
ग्लास कुठे आहे? मी पाणी घेते.
आता आता थोडीच क्वांटिटी आहे त्यामुळे मी मोठे मोठे करंजी करून घेणार आहे.
ओके.
ह्याच्या कमीत कमी पंधरा होऊ शकतात, पण मी अगदी मोठ्या मोठ्या थोड्याशा करून घेते पटपट. आता हा जो हे आहे गोळा मी हे ठेवून घेते. हा गोळा आहे, तिरका प्रेस करायचा असं, हे लेअर आले पाहिजेत वरती. आता पात लाटून घेते.
आता हा साचा आहे माझ्याकडे. ही पात अशी उलटी ठेवायची म्हणजे ते लेअर दिसले पाहिजेत ना. आणि आपण थंड झालेलं हे सारण याच्यामध्ये भरायचं. तुम्हाला किती लागणार आहे सारण? ए आले आले, वन मिनिट. ए थांब थांब थांब, एकच मिनिट. होय, दहा मिनिटं. हे असं प्रेस करायचं आहे. मस्त तयार झालेली आहे. आले आले. काय
ते माझे मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते.
अच्छा.
त्यांनी स्वतः तुम्ही वापरा म्हणून सांगितलं.
तू काय म्हणत होती?
लेकीला साडी आवडते.
ओ बाई,
तुझ्या खास नव्या सुरुवातीसाठी आवडते काय बघ.
आई शपथ नाही, अरे पण खरंच गरज नव्हती यार.
प्रेमाची एक भेट मोठ्या बहिणीकडून.
अरे आई शपथ, तीच आहे, तीच आहे.
आई ग,
हो, खूप मस्त.
छान छान.
ओहो मस्त.
अरे किती सुंदर आहे.
तसंच तसंच ब्लाऊज शिवून घे मस्त.
हो. हा, तसा सेम टू सेम. आई शपथ, मस्त आहे खूप.
आवडली?
Thank you thank you thank you.
Enjoy enjoy.
हा.
म्हणजे तुझ्या लक्षात आहे की ताईने माझा फर्स्ट जॉब लागल्यानंतर मला ही गिफ्ट दिली, कायम तुझ्या लक्षात तीन जॉब.
हा. हो हो. पहिला हो, ते तर राहणारच हो. आणि
कायम लक्षात राहणार. Thank you.
आणि माझी पहिली साडी आहे ही.
हो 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 हो.
हा, माझी पहिली साडी आहे ही.
नाही नाही नाही, एक बार एक बार एक बार.
हा, नेसायची नाही. बघू.
हा, पहिल्यांदा कोणीतरी घ्यायचं.
टाकून बघ अशी चांगला वाटते.
ताईची साडी
ताईची साडी.
मस्त, सुंदर.
मस्त. पीठ मैदा नाही लावला तरी चालतंय, तशीच लाटली ना त्याच्यात मोहन घातलेला आहे, ती छान अशी पात तयार होते. ओहो मस्त. दोन्हीकडून पण लेअर येणार. तशी टाकूया. आता ह्या सारणामध्ये तुम्ही खवा घालू शकता किंवा मिल्क पावडर घालू शकता. आणि ह्या पाती जरी जाड असल्या तरी आपण लेअर करंजी करतोय ना, तर थोडीशी अशी क्रिस्पी आणि आतून थोडीशी अशी खुसखुशीत छान होते. चला, अशा ह्या करंज्या मी तयार करून घेते आणि सगळ्या करंज्या झाल्यानंतर परत मी तुम्हाला तळतेवेळी दाखवते. ये दीदी जरा ये, मदत करे ये एकच मिनिटासाठी.
काय मदत पाहिजे काय?
पटपट करूया.
मदत पाहिजे काय खायला?
होय, खायला पण करा, मदत पाहिजे तुझी. हम्म पकडा. तेल गरम झालेलं आहे, आपण करंज्या तळून घेऊया. हे तुला ते हे कळालं का पाहिजे? नको, राहू दे नंतर. करंज्या थोड्या तेलामध्ये जास्तच टाकायचं. तेल मीडियम तापलेलं आहे. हे लेअर दिसतात का किती छान येतात बघ.
हम्म.
वा, हे बघ, हे बघ.
ओल्या नारळाची करंजी तयार झालेली आहे.
करंजी.
लेयर्स चांगले पडलेले आहेत. पूर्ण रेसिपी तुम्ही वाव मॉमच्या चॅनलवरती बघू शकता.
येस.
आणि आज खास माझ्या आग्रहास्तव त्यांनी गरम असेल
<laughs> हो, गरम गरम आहे.
भाज्यांसाठी.
नेहाच तळते ना तेच घेते, सरसरीत असतं पीठ आणि खूप छान होतात.
हां हां, म्हणून ते छान होतं. आज डायटला सुट्टी, आज रविवार, आता चीट डे.
<laughs> आज चीट डे.
नाही, आता उद्यापासून वेगळा सुरू करणार डाएट. ते मला झालं कम्प्लीट.
येस. आता चाळणीत ठेवूया आणि नंतर बटर पेपरवरती काढून गरमागरम खायचं आहेत आज.
खायचंय. येस. मला तर तुमचं छोटंसं तेवढं कढई बघितलं ना भीतीच वाटते.
पण ह्या छोट्याशा कढईमध्ये तळायला मजा येते.
उघड आहे ना, त्यांना बरं वाटतं. आणि तुमचं ते ग्रीप चांगली बसते खाली त्या ह्याला.
हम्म हम्म गॅसवर
नॉर्मल गॅसवरती
छान होत आहे.
ती उघडली.
थोडंसं मीडियम तेल. हे बघ कशा फुलतायत.
गोडपुरी भाजी.
फुल बघ ना इकडे काय करायला ते दाखव, ते पण फुलते, हे होणार की नाही.
फुलके जवळ टाकोस.
हे होणार.
पाणी लाव बाई.
आता करते काहीतरी
होईल होईल, असू दे. नाही मी नंतर हे काय तरी नवीन, असं थोडी नवीन असतंय.
काहीतरी नवीन. हे बघ नाही.
ज्या तळून होत आहेत इथे नेहानी तळायला घेतल्या आणि असे टाकोज झालेले आहेत.
तळायला नाही नेहाने ते बनवलेल्या आणि ते पाणी लावायला विसरली.
हा, नेहानी बनवल्या म्हणजे पाणी लावलं नाही, पाणी न लावता असं तेलामध्ये हे सुटल्या, पण त्याच्यातलं सारण बाहेर आलेलं नाही. आणि बाकीच्या तळून घेते तोपर्यंत आता ह्या गरम गरम आम्ही आधी स्वामींना देते आणि आम्ही खायला घेतो. रक्षाबंधन स्पेशल रेसिपी तयार.
मस्त करंजीला लेअर सुटलेले आहेत आणि आपण बघूया आता, मी तुम्हाला दाखवते. हो हो मस्त. मी आता ही खाऊन बघितलं आहे.
अरे थांब. मस्त ना?
हे आतलं सारण किती छान लागते बघ,
नाही, लेअर एकदम खुसखुशीत झालं, म्हणजे टाकल्यानंतर लगेच तोडावं लागत नाही.
हम्म.
आणि आतमधलं सारण किती सुंदर आहे.
सारं मी टेस्ट केलेलं ते.
छान, मस्त मस्त. नेहा तू पण खाऊन बघ एक मिनिट. हा हम्म.
झालं का करंजा?
त्या खुसखुशीत त्याच्यामुळे मस्त नका.
रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या. तू भावाला गिफ्ट दे, पण तूच कर.
माझं ते तसंच ओपन.
नाही नाही, आणि ते पाणी लावलं नव्हतं म्हणून झालं हे झालं, बाकी काय नाही.
हम्म.
सांगा ना काय.
म्हणजे ही मेन टिप आहे, पाणी लावा नाही तर ओपन होईल करंजी पण.
नाही लावण्याचं असं छान पद्धतीने वेगळ्या करंजा जर पाणी नाही लावलं तर, आणि अशा पद्धतीने एक वेगळ्या प्रकारचा तुम्हाला भाग असा जो ओपन वाला विचार करा, म्हणजे ओपन केल्यानंतर सुद्धा ह्यातून सारण बाहेर नाही आलं.
हम्म. हा.
नेहाची काय क्रिएटिव्हिटी आहे.
<laughs>
असं
हम्म.
एकदम खुसखुशीत झालं बघ ना, पदर पण किती छान सुटतात त्याला.
हम्म. तुला काम लावलं.
बाय बाय, ये परत.
हे हेच ना हे.
हो, खालचं खालचं. ये ये. Bye bye.
धनू आताच गेलेले आहे आणि मी राहिलेलं काम करत आहे. माझ्याकडे आता करंज्या केल्यानंतरचं ते पीठ राहिलं होतं, ज्या बाकीच्या करंज्या केल्या होत्या आणि भजी केली होती ती आम्ही खाऊन घेतलेली आहेत. तर धनूबरोबरच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि आता तीच जेवून वगैरे निघाली आणि म्हटलं आता राहिलेलं काम आता मी करून घेते. तर ह्या राहिलेल्या पिठाच्या करंज्या करणार आहे. हा छोटासा व्हिडिओ आहे. नेहाला सरप्राईज देण्यासाठी ती आली होती आणि नेहाला पण ते खूप आवडलं आणि मस्त छान आजचा रविवार छान सुंदर गेलेला आहे. आणि रक्षाबंधन स्पेशल मी ओल्या नारळाच्या करंजीचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आतलं सारण बनवा, खूप छान टेस्टी झालेलं होतं. आणि तुम्हाला जर लेअर करायचे नसतील, साधी करंजी केली तरी ओल्या नारळाची करंजी खूप छान टेस्टी लागते. तर रक्षाबंधन स्पेशल आता तुम्ही करणारच आहात तर अशा पद्धतीने नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी मोदकाचं पीठ कसं केलेलं आहे, म्हणजे मोदक करणार आहोत, पातोळ्या करणार आहोत, तर त्याच्यासाठी लागणारे तांदूळ कोणकोणते घेतलेले आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.